वडुरा पूर्णा येथे गिरिजाशंकर विद्यालयाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. A R news ground report. सविस्तर वृत्त असे की, गिरिजाशंकर शिक्षण संस्था चंडिकापूरद्वारा संचालित गिरिजाशंकर विद्यालय वडुरा या विद्यालयाने मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या एस एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. शाळेचा एकूण निकाल शंभर टक्के लागलेला आहे. या विद्यालयातून प्रथम येण्याचा मान कुमारी सलोनी अतुल पेडेकर हिने नव्वद पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत पटकावला, तर द्वितीय क्रमांक गोपाल श्रीकृष्ण नांदने याने त्र्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवून पटकावला आहे. तर तृतीय क्रमांक कुमारी ईश्वरी दीपक डोंगरे हिने एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावला. विद्यालयातून एकूण आठ विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीतून तर पाच विद्यार्थी प्रथम श्रेणीतून उत्तीर्ण झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल संस्थेच्या सौ रजनीताई कटियार, सचिव ज म कुर्मी, विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष गुलाबराव वानखडे यांच्यासह इतर शिक्षक श्री वाटाणे सर, शिंगणे सर, बर्डे सर यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.